नेरळ साईड डावी 2 मधल्या 15,000 बरोबर रक्कम. श्री गणेश कुमार जरीमरी प्रसन्न खुशाल संजय जाधव फलेगाव टिटवाला फक्त बैलुरी साईड डावी 2 मधल्या 11,000 बरोबर रक्कम स्वतःची बैल पाहिजेत. आणि ज्या वेताळशे प्रसन्न रेशमा मामन तुम्हाला कोराले मुरबाड साईड डावी 2 मधल्या 13,000 बरोबर रक्कम आहे.
आणि कैलासवासी सतीश उर्फ हरिभाऊ वासुदेवराव देशपांडे आणि सोहेल शेठ कर्णेकर गौलवाडी यांचा पब्लिक किंग शेरा आणि त्याच्यासोबत विनीत राजेश माली मालेवाडीकरांचा कनया बिंदोरच्या गोलाचा मानकरी झाल्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन. सुंदर असं नियोजन केलं रेहान शेठ काजले गौलवाडी यांचं हार्दिक अभिनंदन. त्यांच्याकडनं 200 रुपयाचा बक्षीस. धन्यवाद. गाडी आले बघा समोर. अतिशय सुंदर अशी लढत झाली आणि पंचांचा निकाल बघा पेंडिंग ठेवले.
ही शरद पेंडिंग ठेवलेली आहे.
तर बघा जे चेरोबा प्रसन्न योगेश दवे हरीश गायकवाड मोऱ्याची वाडी यांना जोर झाले जे मसोबा प्रसन्न सोमनाथ शेठ पवार जय माझ्या चिखलोली.